आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरोटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथे सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिले तसंच तो राहुल सोलापूर फोन लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतो आपण महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेव्हलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पुलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेश मध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतो आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाईल आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाईल अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय हो इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याच नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत्या अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरडकर मी इतकं माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआयली दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती महोदय मुख्यमंत्री सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवताय अध्यक्ष मध्ये यांचे नेते

सन्माननीय सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमच्या सरकार आमच्या देवाभाऊच्या सरकार सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो आणि हे आम्हाला शिकवत आहेत हे आम्हाला शिकव जाणतात छत्रपती शिवरायांना छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका कोण म्हटलं बरं ना विचारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाचतात आणि आम्हाला शिकवतात जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड औरंग्या बद्दल तो बोल होता म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवले हे सांगा विषयावर बोला सन्मान सदस्य कधी गेले बोला स्वतः कधी रायगडला गेलेले होते काम अध्यक्ष मध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा बसून सदस्य आम्ही ऐकतोय करतो जास्त बोलायला नको पंडित राहुल गांधी जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात हे सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्षामध्ये आम्ही विषय सोडून बोलतोय सदस्य बसून बसून कोण लागून गेला तो कोण अटक त्याला निश्चित कारवाई करणार ज्ञानेश्वर महारावनी नीर यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय त्याने सुचलं नाही इथे येऊन डायलॉग वाजे चालू आहे अध्यक्ष मोदय सर्व सन्मान सदस्य घ्या जागेवर बसून घ्या बसून घ्या वाटला जाऊ नाही तर उगाड आम्हाला शिकवताय